नमस्कार मैत्रिणींनो, बघा किती छान फॉल लावलाय मी. बघू शकता, बघा एकदम सॉफ्ट फॉल येते तशी. दहा पंधरा साड्या आल्यात. तुम्हाला म्हणलं होतं ना मी साड्या नाहीत साड्या नाहीत, खूप साड्या आल्यात बघा. दोन दोन तीन तीन करून लावते आता बघा. कुठं गुढी येत नाही काही नाही माझ्या फॉलला. तर इकडून पण बघा, हे बघा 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 किती सॉफ्ट. दोरा तरी दिसतोय का तुम्ही शिलाईमध्ये बघा. खूप छान असे लावून येते, तुम्ही पण लावा अशा पद्धतीने, सॉफ्ट एकदम. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सर्व चांगलेच आहेत अशी मी प्रार्थना करते सर्व देवांपाशी की तुम्ही सदैव चांगलेच राहा. बघा आज बनवलं आहे आपण इकडं भात, इकडं बनवल्या तर पोळ्या पोळ्या बनवल्या तर आणि ज्वारीच्या भाकरी पण बनवल्यात, बघू शकता तुम्ही. बघा हे अशा ज्वारीच्या भाकरी बनवल्यात, पोळ्या आहेत आणि अशी मुगाची डाळ कांद्याची भाजी बनवली बघा. ही भाकरीसोबतच चांगली लागते. मुगाची डाळ आहे, कांदा टमाटर घालून बनवली बघा, अशी बनवली. खूप सोपी आहे बनवायला पण, पण भाकरीसोबत छान लागते. तुम्ही पण बनवा अशी. कांदा टमाटर तिखट मीठ आहे अशी एवढीच फोडणी दिलेली. तर मिट्टूला आणि त्यांना द्यायचा भात, राधा कानाला, रॉकीला. चला आता तुम्हाला मी पंचमीची काय खरेदी केली दाखवते. साड्या पिकोफॉलच्या भरपूर आल्या ह्या बारीला तुमच्या आशीर्वादाने. दाखवते. इकडे आहेत राधा काना, खाऊ घातले त्यांना आताच. ते पिठाचं करून. पिल्लू आवाज कमी कर ना राधा. लाईक शेअर सबस्क्राईब करा म्हणा आम्हाला. म्हण ना राधा. काना तर वरी जाऊन बसलाय. चला मी दाखवते तुम्हाला. हे बघा एवढ्या साड्या आल्या त्या, दहा पंधरा साड्या आल्या तर तुम्हाला दाखवील तर मी. बघा केल्या तर मी काही. बघा किती छान फॉल लावला बघा. हे असे फॉल लावले तर हे राहिल्यात आणखी हात शिलाई करायच्या.
हात शिलाई करायचे राहिल्यात आणखी दोन चार. पंधरा वीस साड्या आल्या होत्या मला. चांगले हजार दीड हजाराचं काम झालं तुमच्या आशीर्वादाने चांगलं. बघा, लाडके ब- बहिणीचे पैसे आले होते जून महिन्याचे. त्याच्यात बघा, हे घेतले दिदीला चेन. दाखव का दिदी? हे बघा, चेन घेतली. अडीच हजाराची चेन बसली इतके छोटे छोटे. बघा कसे तर कमेंट करून नक्की सांगा माझ्या प्रिय मैत्रिणींनो. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.